पंडित डेअरीवाल्याकडून आपण 26 गाय आणल्या होत्या. दुसरीकडे जाण्यापेक्षा, फसवणूक करण्यापेक्षा पंडित डेअरीवाल्याकडे जाऊन एकदम योग्य माणूस आहे आणि गाय पण एकदम भारी, पहिल्यावर वासरी. आता आपल्याकडे इथं 14-14 लिटर दूध दिले पहिल्या झोपाला. ही गाय आपण 70,000 रुपयाला खरेदी केली. 6 दात गाय, दूध याला 35 लिटर गाय. नाही, लोकलची गाय नाही चालणार दूध धंद्यामध्ये. सरासरी 80ची लेवल आपल्याला गाय बसली.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण तालुका निफाड सोनगाव मध्ये आहे. तर हा जो डेअरी फार्म आपण पाहतोय तर पेखळे साहेबांचा आहे. त्यांनी एक बऱ्याच दिवस झाला हा व्यवसाय सुरू केलाय. तर त्यांनी काही दिवसांपूर्वी दूध व्यवसायासाठी हरियाणा येथून गायी आणलेल्या आहेत. तर त्या गायी कशा आहेत आणि त्यांचा त्या गायींपासून dudh vyavsay चांगला चालला आहे का, तर ते पाहण्यासाठी आपण त्यांच्या गोट्याला व्हिजिट करत आहोत. तर प्रथम त्यांची ओळख करून घ्याव्यात. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. पुंजा निवृत्ती पेखळे, सोनगाव, निफाड सोनगाव.
बर, तर किती दिवस झाला हा व्यवसाय करताय?
आता याला एक 12 महिने झाले धंदा चालू करून.
12 महिने बर, एक चालू करण्याआधी गाई किती होत्या तुमच्याकडे?
चालू करण्याआधी घरच्या 2 गाई होत्या, बाकीचे सर्व नवीन घेतले आपण.
2 गाई. मग परत बाकीच्या नवीन घेतल्या. नवीन कुठून घेतल्या ह्या गाई?
नवीन कर्नल मधून घेतल्या, Pandit dairy farm.
कोणाकडून? Pandit dairy farm वरून घेतल्या.
Pandit dairy चांगले आहे, एकदम चांगले आहे.
तर चांगल्या आहेत का गाई सगळ्या? बर, तर हा व्यवसाय का निवडला?
हा व्यवसाय भविष्यात काय पुढे जाऊन काही हायच नाही, तर याचं उत्पन्न व्यवस्थित आहे आणि मुलाबाळांची सोय व्यवस्थित लागते बा असं.
हा, बरोबर बरोबर. तर किती गाई आणल्या टोटल पंडित डेअरी फार्म?
आता हे पंडित डेअरीवाले कोण आपण 26 गाय आणल्या होत्या.
टोटल 26.
टोटल 26.
बर, त्यांनी बोलीप्रमाणे जसं बोली दिली ती तशा गाई आहेत का?
हा, जसे बोली दिली तसेच आहे गाई, चांगलं दूध देणार आहे गाई त्यांच्या.
हा हा, आता एक वर्ष झालं आणलेल्या.
1 वर्ष झाले,
बर, आता ज्या वेळेस तुम्ही आणलेल्या त्यावेळेस काय अडचणी आल्या का आणताना?
काही अडचण नाही आल्या, काही अडचण नाही, काही गाईला प्रॉब्लेम नाही आला, काय आला नाही.
हा, काय प्रॉब्लेम नाही आला. बर, तर टोटल 26 गाय आहेत.
26 गाय
तर 26 गायमध्ये एक हायेस्ट गाय किती दुधाची चालते तुमची?
आपल्याकडे 30 लिटरची गाय आहे, 25 लिटरची गाय आहे, 28 लिटरची पण गाय आहे.
हा, बर,
असं
हा हा हा. मग एवढ्या 26 गाय आणल्यात आता, तर रेट काय बसला तुम्हाला सरासरी?
26 गाय आणल्या. रेट 70, 80च्या 78च्या लेवलला, म्हणजे एक सरासरी 80ची लेवल आपल्याला गाय बसली.
बर,
तुमच्या मनाने घेतले.
आणि व्यवहारात
व्यवहार पण एकदम चांगला आहे, सुटसुटीत व्यवहार आहे,
कसा आहे का, म्हणजे आपल्या समोरासमोर आहे का कसा?
एकदम समोर.
हा,
आपण मागितली त्याप्रमाणे त्यांनी मागून बघायची, त्यांनी दिली तर आपण घ्यायची व्यवस्थित, बाकी काहीच अडचण नाही.
बर.
व्यवहाराच्या बाबतीत एकदम चांगले माणसं आहे.
आता आपल्या लोकलच्या गाईत आणि त्या गाईत काय फरक वाटला तुम्हाला?
नाही, लोकलची गाय नाही चालणार दूध धंद्यामध्ये.
हा,
गाय आणायची तर पंजाबवरून, ज्याला धंदा करायचा त्यांनी पंजाबवरून गाय आणि धंदा करणे तर त्याचं सगळं व्यवस्थित मार्गी लागतं. त्यांचं खाद्य चारा वैरण सोडून तुम्हाला पण 2 पैसे शिल्लक राहतील असं.
का बरं, का फायद्यात राहते म्हणजे त्या गाईत?
आता दूध जास्त आहे, दूध देणाऱ्या गाई आहे.
हम्म
आता 25-30 लिटर आपल्याकडे कुठं गाय एवढी?
हम्म
तुम्ही लोणी संगमनेरला गेले तर कुठल्या गाय आणणार आहे? 1 लाखाची गाय आणायची, निड पिळायची 5 लिटर 4 लिटर.
त्याच्यापेक्षा या तिकडनं आणलेल्या गाई कसं आहे, 25 लिटर जाहीर गाईने दूध दिलं तर एक टायमाचं त्यांना गेलं तर एक टायमाचं आपल्याला शिल्लक राहील पैसे. असं चारा फायदे त्याचे.
म्हणजे ते फायद्यात आहे म्हणायचं. बर, दुधाला चांगले आहेत ना?
दुधाला 100%, दुधाच्या बाबतीत त्यांचा काहीच विषय नाही घ्यायचा.
बर, तर पंडित डेअरी फार्म विषयी काय सांगचाल?
हा, एकदम चांगले. पंडित डेअरीवाले गाई खरेदी करून देण्यामध्ये चांगले आणि राहण्यापिण्याची सोय एकदम त्यांच्याकडे चांगली आहे.
हा, बर,
सगळ्या गोष्टीला म्हणजे असं काहीच अडचण येत नाही आपल्याला, काहीच अडचण येत नाही.
काहीच अडचण नाही. बर, मग <clears throat> जर म्हणजे शेतकरी डोळे झाकून तिथे जाऊ शकतात म्हणायला.
100 डोळे झाकून नाही, माझ्या गॅरंटीवर जर काहीच अडचणी आली तर आम्हाला सांगा वाटलं असतं. मी पण इथं बसलेलो आहे.
हा हा हा, बरोबर.
हा, मी खूप कस्टमर त्यांना दिले, पाठवले, त्यांनाही विचारा.
हा हा हा,
आणि त्यांनी पण आज गाय आणले, त्यांची कुठल्याही प्रकारची तक्रार माझ्याकडे आलेली नाही.
बर, तर आता मामा तुम्ही ज्या गायी आणले तर त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या किमती आणि एक दूध किती देतात आणि कसा ब्रीड आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना दाखवू.
हा, ही गाय मी पंडित डेअरी फार्म म्हणून घेतली.
हा,
ही 80,000 रुपयाला आपण गाय घेतली आणि दूध पण चांगलं आहे आणि व्यवहारिक पण माणसं चांगली आहे ती.
बर, किंमत दूध किती आहे?
हिला दूध आहे 25 लिटर, दाताला पण आहे 6 दात गाय.
हा, 6 दात गाय. बर, तर आता पुढची गाय दाखवा.
जी गाय आपण आणले पंडित डेअरीवाल्याकडून, हिचे 6 दात गाय आहे, दूध हिला 35 लिटर गाय आहे.
बर, हा,
आपल्या गोठ्यावर आपण दूध काढतो हिचेवाला.
35 लिटर.
हा, आणि ही 85,000 रुपयाला आपण गाय खरेदी केली हिची. काय
एक चांगली आहे का कास?
एकदम चांगली.
बरोबर बरोबर. दुधाच्या शिरा हे व्यवस्थित आहेत,
हा, एकदम व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही.
मोठ्या मापाची गाय आहे.
मोठ्या मापाची गाय. ठीक आहे.
आता ही जी गाय आहे तर हिच्याबद्दल सांगा.
ही गाय आपण 70,000 रुपयाला खरेदी केली.
ही 70,000 खरेदी केली.
हा, ही पहिल्या इथाला जनली आपल्याकडं. ही 4 दात वासरी, पहिलं रू आपल्याकडे डिलिव्हरी झाली, 4 दात आहे आणि दूध हिला आहे ना एका टायमाला 12 लिटर दूध देते ही गाय.
म्हणजे दिवसाचं 25 लिटर दूध देते.
हा, दिवसाचं 25 लिटरचं दूध द्यायची, एकदम चांगली.
पण चांगली लागली का ही कालवड?
ही 16 लिटर चालते एक टायमाला.
बर,
आणि दुसऱ्या विताला, दुसऱ्या झोपाला आपल्याकडं खाली झाली ही गाय. ही आपण एक 80,000 रुपयाला खरेदी घेतली होती पंडित डेअरीवाले. 6 दात, 6 दात गाय, कासात एकदम गाय चांगली.
का सहा.
5च्या नंतर तुम्ही जे कास बघायची, दूध काढून आपल्याकडे घ्यायची असं.
बरोबर बरोबर.
ही डेन्मार्क जाते याच्या मधलीच, ही नवीन आहे, पहिलं वासरी आहे.
हा
हिने आपल्याकडे 12 लिटर दूध दिलंय आणि ही 4 दात वासरी,
हा, 4 दात आहे.
4 दात आहे डेन्मार्क.
कितीला घेतलेली?
हा, जी 78,000ला आपण खरेदी केली.
कितीला? 78. दुधाला किती या?
ही 12 लिटर एक टायमाला.
12 लिटर आहे.
हा, चांगली, एकदम चांगली.
चांगली आहे का?
तर दादा, या गायबद्दल सांगा.
ही गाय, या गायनं आपल्याकडे 16 लिटर एक टाइम दूध दिले. दुसऱ्या इथाला, दुसऱ्या झोपाला आपल्याकडे खाली झाली.
बर.
आता तिसऱ्यांदा आपल्याकडे लागण पण झाली ही गाय आणि दूध पण चांगलं येईल.
हम्म हम्म हम्म. ह्या कालवडीबद्दल सांगा.
ही पहिलं वासरी, 2 दात.
बर.
आता आपल्याकडे हिनं 14-14 लिटर दूध दिले पहिल्या झोपाला.
हा हा.
आता दुसऱ्या झोपाला काय तिची योग्य येतील ते सांगता येणार, पण मग आपल्याकडे चांगली. ती आता 5व्या महिन्याला गाभण आहे.
बर, आता किती दूध चालू आहे?
आता तिचं 7 लिटर एक टायमाला अजून चालू आहे.
बर, ती गाय, तर या गायबद्दल सांगा.
ही गाय पंडित डेअरीवाल्याकडून आपण खरेदी केली.
बर.
ही गाय 90,000ला आपली खरेदी आणि ही एक टायमाला 16 लिटर दूध, 32 लिटर दूध देते दोन्ही टाइम, सकाळ संध्याकाळचं.
हा,
हा, आणि गाय पण एकदम भारी, पहिलं वासरी, पहिलं वासरी.
पहिलं वासरी आणि चांगली मोठी या.
हा, चांगली मोठी 4 दात गाय आहे आता.
बर, चांगली लागली का
एक नंबर, काहीच नाही, एक नंबर गाय.
दुधाला?
दुधाला एकदम 16 लिटर गाय.
ब्रीडला पण चांगलं, म्हणजे दिवसाचं 32 लिटर दूध काढते म्हणायचं.
हा, सगळ्या गोष्टीला चांगली. 35 लिटर दूध काढलंय मीच.
बरोबर बरोबर, ठीक आहे. आता ही जी मोठी दिसते बघा, ही गाय, हा, तर हिच्याबद्दल सांगा.
ही काळी गाय हिचे 90,000 रुपये आपली खरेदी आहे.
हा,
आपल्या काही जो 18 लिटर दूध दिले एक टायमाला दूध दिले.
18 लिटर एका टायमाला, दिवसाचे म्हणजे 36 लिटर दूध दिलं दिवसाचे.
हा, ही 7 महिन्याची गाभण आहे आता. हा, दूध दिले.
तर दादा, आता या गायबद्दल सांगा.
ही याच्यापच आहे. हिचे आपल्याकडं 65,000 रुपये खरेदी आहे हिची वाली. ही 12 लिटर दूध देऊ राहिली. दुसऱ्या हिताला गाय खाली झाली आता.
दिवसाचे किती?
दिवसाचं 24 लिटर दूध आहे हिला.
दिवसाचे पहिला रुई का दुसऱ्यांदा आहे?
दुसऱ्या हिताला आहे, दुसऱ्या झोपाला आहे.
दुसऱ्या येताला आहे.
हा, दुसऱ्या झोपाला आहे.
तर दादा, आता या गायबद्दल सांगा.
ही पहिलं वासरी. ही आता दोन्ही टायमाचं 24 लिटर दूध येईल.
बर.
आणि 2 दात वासरी.
हा,
दूध बघा तुम्ही, कास कशी काशाला एकदम सुंदर आहे, केव्हाही आहे बघा.
कधी वेली?
ही आता हिला 2 महिने झाले, 2 महिने झाले.
2 महिने येऊन. तर आता जेवढ्या तुम्ही टोटल गाय घेतल्यात, तर पंडित डेअरीवर तुम्ही खुश आहात का?
हा, एकदम खुश, चांगल्या गाय दिल्या,
चांगल्या गाय दिल्या का त्यांनी? बरं, तर शेतकरी मित्रांना काय सांगता, जाणं फायद्याचं आहे का?
एकदम जाणं पाहिजे. कुठं दुसरीकडे जाण्यापेक्षा, फसवणूक करण्यापेक्षा पण डेअरीवाल्याकडे जाऊन एकदम योग्य माणूस आहे, तुम्हाला व्यवस्थित गाय पण दाखवील आणि चांगला माणूस आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं चांगल्या क्वालिटीच्या गायी त्यांनी पंडित डेअरी फार्म हरियाणा इथून खरेदी केल्या आहेत. तुम्हाला देखील खरेदी करायच्या असतील तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता. तर मंडळी, आपण ज्या पेकळे साहेबांनी गायी आणल्यात ते व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं, गायी कशा आहेत, दुधाला कशा आहेत, खरोखर तेवढ्या चालतात का, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर पेकळे साहेब, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिला.
ठीक आहे, चालेल.
तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.